Mhaswad नगरपालिकेच्या रणधुमाळीला वेग. सोमवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. भाजप उमेदवाराच्या सस्पेन्समुळे म्हसवडमध्ये अस्वस्थता, तर विरोधी महाविकास आघाडीची प्रचारात आघाडी. नमस्कार, आपण पाहतात bhararivruttaseva हा मराठी बातम्यांचा आपल्या हक्काचा चॅनल. म्हसवड नगरपालिकेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत असून या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्ज भरायची शेवटची मुदत जवळ आली असली तरी भाजपचा उमेदवार निश्चित होत नसल्याने भाजपा गोटात अस्वस्थता जाणवत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस व समविचारी पक्षांच्या आघाडीमुळे व त्यांचे उमेदवार राजे घराण्यातील जवळपास निश्चित झाल्यामुळे त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. म्हसवड नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण याबाबत चर्चांना व तर्कवितर्कांना उधाण आले आहे. सोमवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी अद्याप उमेदवार फायनल झाला नाही किंवा बंडखोरी टाळण्यासाठी नेत्यांनी केलेली स्ट्रॅटेजी देखील असू शकते अशी चर्चा आहे. त्यातच सर्वेच्या रिपोर्टवरही बरेचसे अवलंबून असल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस व समविचारी पक्षांनी एकत्र येऊन केलेल्या आघाडीचे उमेदवार म्हणून जवळपास जय उर्फ तेजसिंह rajemane यांच्या पत्नी भुवनेश्वरी देवी rajemane यांचे नाव जवळपास फिक्स झाल्याचे मानले जात आहे. म्हसवडमध्ये फेरफटका मारल्यास त्यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचेही जाणवत आहे. महाविकास आघाडीने नामदार Jaykumar gore यांना नामोहरम करण्यासाठी पुन्हा एकदा एकी दाखवली असून राजे घराण्यातील उमेदवार दिल्याने म्हसवडमध्ये वेगळे वारे वाहू लागले आहे. राजे घराण्यातील भुवनेश्वरी देवी या उच्च शिक्षित असून त्यांचा उपयोग म्हसवड शहराच्या विकासासाठी होईल. त्याचबरोबर त्यांचे सासरे अजितराव rajemane यांचे कार्य, त्यांचे नाव, वलय आणि राजेघराण्याची 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती राजेघराणे कोणालाही रुतत नाही. तसेच विकासाच्या दृष्टीनेही त्यांनी आजवर केलेले प्रयत्न या चर्चा शहरात मोठ्या प्रमाणात घुमू लागल्या आहेत. त्यामुळे वातावरण निर्मिती जोरात झाल्याची पाहावयास मिळत आहे. राजेघराण्याने आत्तापर्यंत अनेकांना संधी दिली, आता त्यांना संधी देऊया असा प्रचारही जोर घेताना दिसत आहे. 18 पगड जातींचे राजघराण्याशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध कामी येणार का हे आगामी काळात दिसून येईल. या उलट म्हसवड शहरात भारतीय जनता पार्टीचे नेते व मंत्री नामदार Jaykumar gore यांना प्रत्येक विधानसभा निवडणुकीत शहराने मोठी साथ दिली आहे. मोठे मताधिक्य मिळवण्यात ते म्हसवडमध्ये यशस्वी झाले आहेत. परंतु नगरपालिका निवडणुकीत मागच्या वेळी नगराध्यक्ष पदासह बहुतांशी पॅनल त्यांचे पडले होते. त्यामुळे यावेळी नामदार Jaykumar gore उमेदवारी देताना सर्व प्रभागात काळजी घेताना दिसत आहेत. नामदार गोरे यांनी केलेली विकास कामे ही त्यांची मोठी जमेची बाजू आहे. परंतु नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची संख्या वाढल्याने उमेदवार कोण द्यायचा हा प्रश्न मोठा आहे. विरोधकांनी राजे घराण्यातील उमेदवार देऊन मोठा डाव टाकला आहे, तर शह देणारा उमेदवार कोण याचा विचार नक्कीच सुरू असणार. भारतीय जनता पार्टीची यादी पाहता, जातनिहाय मतदान पाहता उमेदवारी जातनिहाय मतदानावर जाणार की सक्षम व सर्वांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार असणार यावर बरेच अवलंबून असणार आहे. इच्छुकांमध्ये शहरातील उमेदवार म्हणून सुवर्णा सुनील पोरे या इच्छुक आहेत. त्यांचे पती इंजिनियर सुनील पोरे व दोन्ही मुले गेली अनेक वर्ष व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यात अग्रेसर असताना दिसत आहेत. गेल्या 5 वर्षात सर्वसमावेशक काम करून त्यांनी आपले स्वतःचे एक वलय निर्माण केले आहे. सक्षम व सर्वकष उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा आहे. तसेच दुसरे इच्छुक उमेदवार युवराज सूर्यवंशी हे अजितदादांचे निकटवर्तीय मानले जातात, परंतु लोकसभा व विधानसभा निवडणुकीपासून ते नामदार Jaykumar gore यांच्याबरोबर सक्रिय राजकारणात आहेत. तसेच दोघांमधील वाढती मैत्री सर्वश्रुत आहेच. युवराज सूर्यवंशी यांचे गेले 25 वर्षातील नगरपालिकेतील व म्हसवड शहरातील काम या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यांच्या पत्नी स्नेहल सूर्यवंशी यांनी उपनगराध्यक्ष म्हणून ही काम पाहिले आहे. तसेच अनेक समाजांना बरोबर घेऊन जायची त्यांची कला आत्तापर्यंत त्यांना यश देत आले आहे. मराठा विरुद्ध मराठा असा विचार केला गेल्यास स्नेहल सूर्यवंशी नाव पुढे येऊ शकते. अनेक प्रभागात युवराज सूर्यवंशी यांचे सहकारी कार्यकर्ते यांची फौज असल्याने त्यांच्या उमेदवारीचा फायदा भाजपला निश्चित होऊ शकतो असे देखील मानणारा एक गट आहे. त्यानंतर इच्छुकांमध्ये आक्रमक चेहरा म्हणून परिचित असणारे माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्या पत्नी अर्पितासाठी इच्छुकांमध्ये अग्रस्थानी आहेत. हे देखील गावातीलच उमेदवार असल्याने त्यांच्या उमेदवारीबाबत ही चाचपणी सुरू आहे. आत्ता सर्वात महत्त्वाचे म्हणजे म्हसवड शहराच्या आजूबाजूला 12 वाड्या वस्त्या आहेत. त्यामध्ये बहुतांशी धनगर समाज आहे.
Mhaswad नगरपालिकेला 23,000 मतदार असून सर्वात जास्त जातनिहाय मतदारांचा विचार केला असता धनगर समाजाचे मतदान जास्त आहे. त्यामुळे धनगर समाजामध्ये इच्छुकांची संख्या ही भाजपकडे जास्त आहे. यामध्ये डॉक्टर वसंत मासाळ यांच्या पत्नी सविता मासाळ, संध्या विरकर, दोन्ही लुनेश विरकर यांच्या पत्नी सचिन भिकू विरकर, शंकरशेठ विरकर, विजय रामचंद्र बनगर हे देखील आपल्या घरातील महिलांसाठी उमेदवारी मागत आहेत. त्याचबरोबर अखिल काजी हे नगरसेवक म्हणून काम केलेले Jaykumar gore यांचे गेले 25 वर्षाचे सहकारी असून त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केले आहे. ते देखील इच्छुकांच्या शर्यतीत आहेत. भाजपमधील इच्छुकांची वाढती यादी लक्षात घेता संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी व सर्वांना विश्वासात व बरोबर घेऊन जाण्यासाठी उमेदवारी लांबवली जात आहे का, याबाबतही चर्चा शहरात रंगल्या आहेत. शहरातील सद्यस्थिती पाहता नामदार गोरे यांची ताकद म्हसवड शहरात जास्त आहे का, तर निश्चित जास्त आहे. पण नगरपालिका निवडणुकीत समीकरणे बदलताना दिसतात. वार्डनिहाय दिले जाणारे उमेदवार हे महत्त्वाचे असतात. भाजपच्या उमेदवारी अनिश्चिततेमुळे म्हसवडमध्ये अजूनही संभ्रमावस्था आहे. तर विरोधी उमेदवार असलेले तेजसिंह rajemane यांनी आपली लढाई नामदार Jaykumar gore यांच्याशीच आहे हे जाणून त्यांनी पूर्ण गाव व वाड्या वस्त्या पिंजून काढायला सुरुवात केली आहे. नामदार गोरे यांचे सर्व विरोधक म्हसवडमध्ये आणखी एकदा एकवटले आहेत. एकतर्फी वाटणारी निवडणूक त्यामुळे अत्यंत चुरशीची झाली आहे. गेली 30 वर्षे राजकारणात सक्रिय असलेले विजय सिन्हा या निवडणुकीत जरी पिक्चरमध्ये कुठे नसले तरी त्यांचा विचार, त्यांचे मत नामदार Jaykumar gore निश्चित विचारात घेतील आणि उमेदवार फायनल करतील अशी देखील गावात चर्चा आहे. भाजपकडून अंतिम टप्प्यात 2 ते 3 उमेदवारच चर्चेत असल्याचे बोलले जात आहे. नामदार गोरे यांची उमेदवारीची खेळी काय राहणार हे पाहावे लागेल. मराठा विरुद्ध मराठा, शहरातला उमेदवार विरुद्ध शहरातला उमेदवार की जातीय समीकरणाचे रंग याचा विचार केला जाणार की विजयाचे गणित सोडवणारा उमेदवार दिला जाणार, याकडे म्हसवडमधील जनतेचे लक्ष लागले आहे. 4 वर्षे लांबलेली निवडणूक, त्यामुळे निर्माण झालेले प्रश्न, म्हसवडच्या समस्या यासह अनेक प्रश्न सोबत घेऊन म्हसवडकर नवा कारभारी कोण याचा विचार करत आहेत आणि नवीन उमेदवाराच्या शोधात आहेत. तूर्तास एवढेच. भेटू सोमवारी नवनवीन बातम्या आणि माहितीसाठी आपला BharariVruttaseva हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.